सातारा जिल्ह्यातील महत्त्वाची बातमी.
कृष्णेचं आणि वेण्णेचं संगम असलेलं ही संगम माहुली आणि या संगम माहुलीवरतीच हे कैलास स्मशानभूमी आहे. इथंच सातारा जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणचे नागरिक अंत्यविधीसाठी येत असतात. इथं माझ्या पाठीची दहा कुंड आहेत. ही दहाही कुंड काल पूर्णपणे पाण्याखाली गेली होती. कुणालाही इथं अंत्यसंस्कार करण्यात आले नव्हते, कुणालाही करता आले नाही, म्हणजे आपल्या नातेवाईक परिजनांचे नाते अंत्यसंस्कार करता आले नाहीत. मी आत्ता या ज्या ठिकाणी उभा आहे इथपर्यंत कृष्णेचं आणि वेण्णेचं पा संगमाचं पाणी इथं गेलं होतं. नेमकी इथली परिस्थिती काय होती, इथले एक सुरक्षा व्यवस्था व्यवस्थापक आहेत, त्यांच्याकडनं जाणूया. दादा या इकडे येऊ शकता आपण. नेमकी ही जी परिस्थिती होती, पाणी जे आलं होतं ते कसं, कुठपर्यंत कसं आलं आणि नंतर तुम्ही त्याचा सामना कसा केला, दर्शकांना सांगा.
सुरुवातीला अगोदर या पायरीपर्यंत पाणी आलेलं आणि नंतर आस्ते आस्ते ओसरत खाली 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 गेलं.
बरं.
नंतर आम्ही कचरा वगैरे सर्व.
काल काल जो पाण्याचा प्रवाह होता तो किती मोठा होता, कसा होता?
हां, नाही नाही पाणी भरपूर होतं, प्रेशरने येत होतं पाणी.
बर. पाणी इथपर्यंत होतं, मग इथपर्यंत असताना कुणालाच खाली जाऊन दिलं नसेल आपण, तर ह्या प्रवाहामध्ये नेमकी घाण काय काय घाण आली हे सांगू शकता का?
नाही,
कारण का ही थेट महाबळेश्वर पासून सगळं हे पाणी मोठा लोंढा येतो, काय सांगाल या बाबतीत?
याच्यामध्ये प्लॅस्टिक, थर्माकॉल,
हां, आणखीन?
प्लॅस्टिकची पोती, कपडे, वाकळा वगैरे असं सर्व वस्तू होते.
बर बर. खरं तर साताऱ्यातलं हे कैलास स्मशानभूमी हे अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. एक फाईव्ह स्टार स्मशानभूमी सातारकरांनीच सातारकरांसाठी उभी केलेली आहे. मात्र आपण दुसरी बाजू जर बघितली तर एवढ्या अनेक महापूर या स्मशानभूमींनी झेललेले आहेत की या अनेक महापुरांना तोंड या स्मशानभूमीने दिलेलं आहे. दुसऱ्या बाजूला त्यांनी आवर एक महत्त्वाच्या दोन गोष्टी सांगितल्या की जो कृष्णा आणि वेण्णेमधनं जो कचरा आला तो कशा कशा पद्धती, अगदी थर्माकोल, प्लॅस्टिक, कपड्यांपासून अतिशय घाण घाणघाण गोष्टी या इथं आलेल्या आहेत आणि ही सर्व मंडळी आता हे स्वच्छतेकडं लागलेली आहे. तर एकंदरच आपण नदी पण कशा पद्धतीने प्रदूषित करतो, प्रदूषण कसं वाढवतो याचं हे बोलकं उदाहरण म्हणजे इथं आलेला हा महापूर म्हणावा लागेल साताऱ्यातल्या या भागामध्ये. सातारा जिल्ह्यात गेल्या सहा दिवसांपासून कृष्णा, वेण्णा आणि कोयना या नद्या तुफानी वाहत आहेत. अनेक नदीकाठची गावं ही स्थलांतरित करण्यात आलेली आहेत. सातारा जिल्ह्यातील साधारण एकोणतीस छोटी मोठी धरणं आहेत, ती परिपूर्णपणे भरत आलेली आहेत. साधारण नव्वद टक्के धरणं भरलेली आहेत. कोयना धरणे कोयना धरणातूनही मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग चालू आहे. याचा थेट परिणाम सांगली असेल, कोल्हापूर असेल, कराड असेल, या भागातील नागरिकांना पडत आहे. या भागातील नागरिकांना अनेक अडचणींना साम सामना करावा लागत आहे. खरं तर गेल्या सहा दिवसांपासून पडत असलेला पाऊस हा आज कुठेतरी थांबलेला आहे. आज आपण बघू शकता, हे कृष्णा आणि वेण्णेचं संगम आहे आणि या संगमावर ही कृष्णा आणि वेण्णे वेण्णेची नदी थेट सांगलीकडे जात आहे. सांगली असेल, कोल्हापूर असेल, कराड असेल आणि तिथून ही नदी कर्नाटक आलमट्टी धरणापर्यंत जात आहे. हेच पाणी आलमट्टी धरणाने अडवून ठेवल्यामुळं कोल्हापूर आणि सांगलीकरांना अनेक त्रासांचा सामना करावा लागत आहे. रेड अलर्ट दिला असला तरी रेड अलर्टप्रमाणे आज तरी सातारा जिल्ह्यात पाऊस झालेला नाहीये. आता प्रशासनाने वेगाने मदतकार्य करण्याची गरज आहे. अनेक सातारा जिल्ह्यातील डोंगर माथ्यावरील जे छोटे छोटे पूल असतील, जे पाण्याखाली गेलेत, ज्याच्यामुळं गावकऱ्यांचा संपर्क तुटलेला आहे, त्याची पुन्हा डागडुजी करणं हे प्राधान्यक्रम असणार आहे. त्यामुळे आता प्रशासनानं ही तातडीची कारवाई करणं गरजेचं आहे. <clears throat> दुसऱ्या बाजूला सातारा जिल्ह्यामध्ये आज मितीला वीर धरण आणि महू हतगेघर असेल, धोम बलकवडी असेल, हे धरण ही जवळजवळ ऐंशी टक्के भरलेलं आहे. त्यामुळं वाईचा परिसर असेल किंवा महाबळेश्वरचा परिसर असेल, नवजाचा परिसर, कोयना भागातला परिसर असेल, ह्या भागामध्ये अजूनही मुसळधार पाऊस होत आहे. शहरी भागांमध्ये पाऊस जरी थांबला असला तरी घाटमाथ्यावरचा पाऊस हा मुसळधार असल्यानं कृष्णा, कोयना, वेण्णा या नद्या नद्या दुथडी वाहून वाहत आहेत. क्षेत्र महाबळेश्वर जे आहे, या क्षेत्र महाबळेश्वरमध्येच कृष्णा, कोयना, वेण्णा, सावित्री, गायत्री, वशिष्ठी अशा पाच नद्या आहेत आणि या पाच नद्यामधनंच या पाच नद्यांचं उगम तिथं असल्यामुळे ह्याच नद्या सगळीकडे वाहतात. काही नद्या कृष्णा, वेण्णा, कोयना या पश्चिम महाराष्ट्राकडं सांगली, कोल्हापूर, कराड आणि पुढं आलमट्टी कर्नाटकापर्यंत जातात. तर वशिष्ठी असेल, सावित्री असेल, गायत्री असेल, त्याच महाबळेश्वरमधून थेट रायगड, रत्नागिरीपर्यंत पोचतात. त्यामुळं सातारा जिल्ह्यामधला जो पडणारा पाऊस आहे हा थेट परिणाम अनेक जिल्ह्यांवर करत आहे असंच म्हणावं लागेल.
Lokvrutta News.